नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक नव्या विषयावर घेऊन आलेलो आहोत व्हिडिओ. आपण आज आपण महाराष्ट्रात शासनाच्या राबविण्यात येणाऱ्या योजना पाहूयात. त्यापैकी एक योजना आहे मुलींसाठी. मुलींसाठी महाराष्ट्र शासनाने कोणकोणत्या योजना राबवलेल्या आहेत आणि आपण त्या योजनाचा कसा फायदा घेतला पाहिजे. ज्यांना दोनच मुली आहेत, ज्यांना एकच मुलगी आहे, त्यांनी या योजनेचा फायदा घेऊन आपल्या मुलींचे शिक्षण कसे पूर्ण केले पाहिजे, त्यांच्या लग्नाचा खर्च कसा भागवला पाहिजे, तर त्याविषयी आपण माहिती जर घेऊयात. आणि त्याचबरोबर अशा बऱ्याचशा योजना आहेत महाराष्ट्र शासनाकडून घोषित पण केल्या जातात, पण आपल्याला माहिती नसते. तर मग आज मी तुम्हाला त्याच योजनाविषयी माहिती सांगणार आहे. आणि जर तुम्हाला अजून माझ्याकडून जर काही योजना सांगण्यात जर विसरल्या असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये तसे सांगा, मी त्या योजना घेऊन येईल आणि तुमच्यासाठी त्यावर नवीन व्हिडिओ बनवेल. आणि तुम्हाला अजून कोणत्या नवीन नवीन योजना पाहिजे पाहिजे असेल त्याविषयी पण सांगा, मी तुम्हाला नक्की त्याच्यावर व्हिडिओ बनवेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये मला शेवटी येस म्हणून सांगा आणि नसेल आवडला तरी मला कमेंटमध्ये सांगा. तर चला वळूया व्हिडिओकडे. तर महाराष्ट्र सरकारची पहिली योजना आहे मुलींसाठी, ती बेटी बचाव आणि बेटी पढाव. हं दुसरी आहे महिला आणि बाल विकास विभागाच्या योजना, मनोधैर्य योजना, माझी कन्या भाग्यश्री योजना, जिजाऊ वसतिगृह, अल्पसंख्याक मुलींसाठी वसतिगृहे, सामाजिक न्याय विभागाच्या योजना. शासनामार्फत महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक योजना राबवण्यात येत आहेत. महिलांना शि सुशिक्षित आणि सक्षम आणि स्वयंपूर्ण बनवण्याचा हा योजनाचा उद्देश आहे. शासनाच्या महिलाविषयक विविध योजनांची माहिती देणारा हा विशेष लेख आहे. महाराष्ट्र हा देशातील एक अग्रेसर और पुरोगामी राज्य म्हणून ओळखला जातो. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज इत्यादी अनेक महापुरुषांनी आपल्या राज्यातूनच सामाजिक क्रांतीची सुरुवात केली होती. महिलांच्या शिक्षणासाठी सुरुवात फुले दाम्पत्यांनीच पुण्यातून केली. त्यावेळी त्यांना समाजाच्या मोठ्या रोषाला समोर जावे लागले होते, पण तरीही सगळ्या प्रकारचा विरोध पत्करून त्यांनी स्त्री शिक्षणाची चळवळ चालू ठेवली. त्याचेच फलस्वरूप म्हणून आज सर्व क्षेत्रात महिला आघाडीवर असल्याचे आपणास दिसते. महाराष्ट्राने पुढील काळातही सामाजिक कार्याचा वारसा जपला. आज महाराष्ट्रात स्त्री शिक्षणाचे तसे वेगवेगळ्या क्षेत्रात स्त्रियांचे सहभागाचे प्रमाण लक्षणीय आहे. महाराष्ट्राने स्त्रियांचे राष्ट्रीय क्षेत्रातील प्रमाण वाढावे यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही त्यांना आरक्षण दिले. शिवाय शासकीय नोकऱ्यांमध्येही महिलांना आरक्षण देणारे महाराष्ट्र हे एक अग्रणी राज्य ठरले आहे. याशिवाय राज्य शासनाने महिलांच्या सक्षमीकरणाच्या उद्देशाने वेगळा महिला आणि बाल विकास विभाग स्थापन केला असून या विभागामार्फत अनेक योजना राबवल्या जात आहेत. इतर विभागाच्या योजनांमध्येही महिलांसाठी प्राधान्याचे स्थान दिले जात आहे. या लेखाच्या माध्यमातून मी हा पी डी एफ जो लेख घेतलेला आहे हा भारत सरकारच्या शासनाच्या योजनातूनच घेतलेला आहे. तर त्यांचा जो पी डी एफ होता मी तुम्हाला ते दाखवते की खरंच भारत सरकार, महाराष्ट्र सरकारच्या किती किती योजना आहेत आणि जे आपल्याला माहीत नसतं आणि ते सगळं अवेलेबल आहे ऑनलाईन. तर या माध्यमातून महिलांसाठी असलेल्या शासनाच्या विविध योजनांची आपण माहिती घेणार आहोत. बेटी बचाओ बेटी पढाओ. बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी केला. या अंतर्गत देशातील शंभर जिल्ह्यांची निवड केली आहे. मुलींचे प्रमाण कमी असलेल्या महाराष्ट्र राज्यातील दहा जिल्ह्यांचा यात समावेश होतो. त्यापैकी कोणता? तर औरंगाबाद, बीड, उस्मानाबाद, जालना, जळगाव, अहमदनगर, बुलढाणा, वाशिम, कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यांचा समावेश आहे. या योजनेचा मुख्य उद्देश काय? तर मुलींचा जन्मोत्सव साजरा करणे आणि शिक्षणाद्वारे त्यांना स सक्षम बनवणे, लिंग तपासणीवर प्रतिबंध आणणे, मुलीचा जन्म आणि तिचे जगणे सुरक्षित करणे हा आहे. महिला आणि बाल विकासाच्या विभागाच्या योजना. आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील महिलांना व्यावसायिक प्रशिक्षण देऊन त्या आधारे त्यांना स्वतःचा व कुटुंबाचा उदरनिर्वाह चालविता येतो. यासाठी स्वयंसेवी संस्थांमार्फत महिलांना प्रशिक्षण केंद्रे चालवण्यात येतात. या प्रशिक्षण केंद्रामध्ये शिवणकला, टंकलेखन, संगणक, स्क्रीन प्रिंटिंग, हस्तकला, अंगणवाडी, बालवाडी प्रशिक्षण इत्यादी प्रकारचे व्यावसायिक प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात येतात. या केंद्रामध्ये प्रशिक्षण कालावधीत प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांना दरमहा विद्यावेतनही देण्यात येते. स्वयंसेवी संस्थेस प्रशिक्षण केंद्रासाठी यंत्रसामग्री व कार्यालयीन साहित्य खरेदीसाठीही अनुदान देण्यात येते. महिलांच्या विकासासाठी महिलांना माहिती उपलब्ध होण्याची व ती समजण्याची नितांत गरज असते. महिलांना आवश्यक तो सल्ला व मार्गदर्शन तसेच आपदग्रस्त महिलांना मदत मदत मिळावी या दृष्टीने राज्यात विविध समित्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत. हुंडा पद्धतीच्या निर्मूलनासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसमावेशक महिला जिल्हा सल्लागार समिती कार्यरत असते. जिल्हा परिषद महिला व बालकल्याण समिती स्थापन करून त्या समितीमार्फत महिला व बाल विकासाची विविध कामे करण्यासाठी जिल्हा परिषदांना सहाय्यक अनुदान दिले जाते. तसेच जिल्हा परिषदेमार्फतही त्यांच्या स्वतःच्या उत्पादनातून दहा टक्के रक्कम उपलब्ध करून दिली जाते. त्याशिवाय जिल्हा नियोजन व विकास मंडळाच्या तरतुदीतूनही या समितीस अनुदान उपलब्ध करून दिले जाते. महिला सुम समुपदेशन केंद्र योजना एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये सुरू झाली. महिलांवर होणाऱ्या अत्याचारांना आळा घालण्यासाठी केंद्र शासनाने प्रमुखांनी ज्या सूचना दिल्या आहेत ना, त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यामध्ये महिलांना होणाऱ्या अत्याचारासाठी कृती दलाची म्हणजे टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली आहे. सध्या राज्यात एकशे पाच समुपदेशन केंद्र कार्यरत आहेत.
मनोधैर्य योजना ही योजना कोणासाठी आहे? तर बलात्कार, बालकावरील लैंगिक अत्याचार, ॲसिड हल्ल्यात बळी पडलेल्या महिला, बालके व त्यांच्या वारसदारांना आर्थिक मदत व मनोपस मनोपचार तज्ज्ञांची सेवा देणे, अशा महिलांना व बालकांना शारीरिक आणि मानसिक अपघातातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न, वित्तीय सहाय्य, समुपदेशन, निवारा, वैद्यकीय व कायदेशीर मदत देणे या उद्देशाने राज्यात नुकतीच महत्त्वपूर्ण अशी मनोधैर्य योजना सुरू करण्यात आलेली आहे. माझी कन्या भाग्यश्री. राज्यामध्ये मुलींचे शिक्षण व आरोग्य यामध्ये सुधारणा करणे, बालविवाह रोखणे, मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी आर्थिक तरतूद करणे, बालिका भ्रूणहत्या रोखणे आणि मुलींचा जन्मदर वाढवणे ही उद्दिष्टे साध्य करण्यासाठी सुकन्या योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेन्वये राज्यातील दारिद्र्य रेषेखालील कुटुंबात जन्मणाऱ्या प्रत्येक मुलींच्या नावाने जन्मतः एकवीस हजार ते वीस हजार एकवीस हजार ते दोनशे रुपये जन्मानंतर एका वर्षाच्या आत आयुर्विमा महामंडळाच्या योजनेने गु योजनेत गुंतवले जातात. मुलीस वयाची अठरा वर्षे पूर्ण झाली की एक लाख रुपये इतकी रक्कम प्रदान करण्यात येते. तसेच या योजनेअंतर्गत आम आदमी विमा योजना व शिक्षा सहयोग योजना या दोन्ही योजनांचा लाभ घेऊन देण्यात येतो. या योजनेत आता फेरबदल करून राज्य शासन ही योजना अधिक प्रभावीपणे राबवण्यात येत आहे. या योजनेचे नामकरण आता माझी कन्या भाग्यश्री असे करण्यात आले आहे. याशिवाय केंद्र शासनाने नुकतीच सुरू केलेली बेटी बचाव बेटी पढाव योजना ही राज्यात यशस्वीपणे राबवली जात आहे. जिजाऊ वसतिगृह. महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टीने महाविद्यालयीन विद्यार्थिनी आणि नोकरदार महिलांसाठी अद्ययावत सुविधा असणारी जिजाऊ वसतिगृह तालुका स्तरावर बांधण्यात निर्णय शासनाने घेतलेला आहे. शासनाच्या महिला आणि बाल विकास विभागामार्फत महिलांची शासकीय वसतिगृहे क राज्यगृहे कार्यरत आहे. सोळा ते साठ वयोगटातील निरस्त्रित, परित्यक्ता, घटस्फोटित, कुमारी माता, लैंगिक अत्याचारित, अनैतिक व्यापारात अडकलेल्या सामाजिक संकटग्रस्त महिलांना इथे प्रवेश दिला जातो. राज्यामध्ये अठरा जिल्ह्यात एकूण वीस संस्था कार्यरत आहेत. अशा संकटग्रस्त महिलांना आश्रम देऊन त्यांचे पुनर्वसन करण्यासाठी स्वयंसेवी संस्थांमार्फतही आधारगृहे चालवण्यात येतात. या संस्थांमध्ये महिलांना अन्न, वस्त्र, निवारा, संरक्षण, वैद्यकीय मदत, शिक्षण व प्रशिक्षण सुविधा आणि कायदेविषयक सल्ला इत्यादी सेवा पुरवल्या जातात. या योजनेअंतर्गत दरमहा दरडोई अनुदानही दिले जाते. याशि याशिवाय अनैतिक व्यवहार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पन कायद्याखालील महिलांना संरक्षणगृहे संरक्षणगृहे ही योजना राबविली जाते. या योजनेअंतर्गत पोलिसांमार्फत कुंटणखान्यातून सोडून आणलेल्या व न्यायालयाने आदेशित केलेल्या अठरा वर्षावरील महिलांचे संरक्षण व त्यांचे पुनर्वसन करण्यासाठी शासनाद्वारे संरक्षणगृहे चालवली जातात.
अनाथालय, शासकीय महिला वसतिगृह, संरक्षणगृहे, आधारगृहे, अल्पमुदती निवासगृहे व शासन अनुदानित बालगृहे या योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या शासकीय तसेच स्वयंसेवी संस्थांमधील निरक्षर मुलींच्या विवाहाकरता शासनामार्फत सहाय्यक अनुदान देण्यात येते. अनाथ मुलींच्या पुनर्वसनासाठी शासनाने ही योजना सुरू केलेली आहे. राज्यात मुंबई देवदासी संरक्षण अधिनियम एकोणीसशे चौतीस अंतर्गत देवदासी प्रथेला आळा घालण्यासाठी व त्याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी देवदासींचे जास्त प्रमाण असणाऱ्या अकरा जिल्ह्यामध्ये विविध योजना राबविण्यात येतात. अविवाहित देवदासी व देवदासींच्या मुलीच्या विवाहासाठी अनुदान ही योजना महाराष्ट्रात राबवली जात आहे. या योजनेतून अठरा वर्षावरील देवदासी किंवा देवदासीच्या मुलींना विवाहासाठी अनुदान दिले जाते. देवदासीच्या पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या मुलामुलींना मदत होण्यासाठी मुलांसाठी सोळाशे व मुलीसाठी सत सतराशे पन्नास एवढे दरडोई अनुदान वर्षातून एकदा देण्यात येते. या अनुदानासाठी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे विविध नमुन्यातील अर्ज सादर करण्यात आवश्यक असते. केंद्र शासनाच्या कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाचची अंमलबजावणी राज्यात केली जात आहे. याशिवाय केंद्र शासनाच्या महिला आणि बालविकास विभागाच्या सह सहयोगातून राज्यात ठिकठिकाणी अल्पमुदती निवासगृहे, नोकरी करणाऱ्या महिलांचे वसतिगृह, स्टेप म्हणजे महिलांसाठी प्रशिक्षण व रोजगाराकरिता कार्यक्रम, स्वाधार व उज्ज्वला आदी योजना राबवल्या जातात. अल्पसंख्याक मुलींसाठी वसतिगृहे. राज्य शासनाच्या अल्पसंख्याक विकास विभागामार्फत अल्पसंख्याक समूहातील महिला आणि विद्यार्थिनींसाठी विविध योजना राबवण्यात येतात. या समूहामध्ये शिक्षणाचे प्रमाण कमी असल्याने शैक्षणिक योजनावर जास्त भर देण्यात येतो. अल्पसंख्याक समूहातील मुलींना शहरामध्ये निवासाची सोय उपलब्ध व्हावी यासाठी राज्य शासनामार्फत प्रत्येक जिल्ह्यात वसतिगृहे बांधण्यात येत आहेत. यापैकी कोल्हापूर येथे वसतिगृह सुरू झाले असून पनवेल आणि घनसावंगी जिल्हा जालना येथे वसतिगृहाचे बांधकाम पूर्ण झाले आहे. याशिवाय इतर सर्व जिल्ह्यामध्ये या वसतिगृहांची बांधकामे प्रगतीपथावर आहेत. अठरा ठिकाणी बांधकामासाठी जागा उपलब्ध झाली आहे. याशिवाय केंद्र शासनाच्या बहुक्षेत्रीय विकास कार्यक्रमातूनही राज्यात परभणी, गंगाखेड जिल्हा परभणी, वाशिम, मंगरुळपीर जिल्हा वाशिम, हिंगोली, बसमत जिल्हा हिंगोली या सहा ठिकाणी अल्पसंख्याक मुलींसाठी वसतिगृहे बांधण्यात आलेली आहेत. ही वसतिगृहे दो जून दोन हजार पंधरापासूनच कार्यान्वित करण्याचा विभागाचा मानस आहे. अल्पसंख्याक विभाग विकास विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या या I T I आणि पॉलिटेक्निक दुसऱ्या पातळीवरील वर्गामध्ये काही जागा मुलींसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. याशिवाय विविध प्रकारच्या शिष्यवृत्तीसाठीही मुलींसाठी जागा राखीव आहे. मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळामार्फत अल्पसंख्याक महिलांच्या बचत गटासाठी कर्ज तसेच मुलींसाठी शैक्षणिक कर्ज योजना राबवण्यात येत जात आहे. सामाजिक न्याय विभागाच्या योजना. मागासवर्गीय मुलींचे शिक्षणाचे प्रमाण वाढावे, त्यांचे उच्च शिक्षणातील गळतीचे प्रमाण कमी व्हावे, तसेच शहरामध्ये शिकणाऱ्या मागासवर्गीय मुलींना निवासाची सोय उपलब्ध व्हावी यासाठी राज्य शासनामार्फत राज्यात ठिकठिकाणी जिल्हा तसेच तालुका स्तरावर वसतिगृहे बांधण्यात आली आहेत. या माध्यमातून हजारो मुली शिक्षणाच्या प्रवाहात आल्या असून त्या वसतिगृह योजनेचा लाभ घेत आहेत. मागासवर्गीय मुलींचे शिक्षणाचे प्रमाण वाढावे यासाठी सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनाही राबवली जात असून याच राज्यातील अनेक मुलींना लाभ मिळत आहे. याशिवाय विभागाच्या तसेच विभागातील कार्यरत असलेल्या विविध महामंडळाच्या इतर योजनांचाही मुलींना मोठ्या प्रमाणात लाभ मिळत आहे. तर ह्या होत्या काही महाराष्ट्र शासनाच्या योजना. जर तुम्हाला या चॅनलवरील व्हिडिओ आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.